कोई जा रहा हो तो उसे जाने दो, उसे वापस बुलाने की कोशिश मत करो. अगर वो तुम्हारा है तो पलट के आएगा, अगर नहीं है तो चला जाएगा, वगैरे वगैरे. असली फेकॉलॉजी <clears throat> इथं काही सांगणार नाही आहे. गंमत एवढीच आहे की तू गेली असशील तर परत ये <laughs> दोस्तीसाठी. ईगो बाजू रख यार, आजा वापस. <laughs> तुझ्याशिवाय मजा नाही आहे लाईफमध्ये. म्हणजे ती मस्ती, ते जे असं काय म्हणतो त्याला आपण, एक असतो ना स्पार्क, स्पार्क स्पार्क असतो. तो स्पार्क असला पाहिजे लाईफमध्ये. आणि तो स्पार्क कधी येतो माहिती आहे का? <clears throat> ही इथली वेवलेंथ जुळणारी मै- मित्र किंवा मैत्रिणी असतील ना आपल्यासोबत, तेव्हा तो स्पार्क येतो. म्हणजे बोलण्यात नाही येतो, मग एखाद्या वाक्यावर दुसरं वाक्य फिरलं जातं, फेकलं जातं, तिथून तो स्पार्क तयार होत असतो. तर हीच आयुष्याची मजा आहे. इगोमुळे माणसं उगाच वाट बघत बसतात, अरे बोलेल का नाही, बोलेल का नाही, मी का बोलू आधी, तेरी मेरी यारी भोसड्यात गेली सगळी दुनियादारी. सॉरी, ओरिजिनल बाहेर येतच. ते कितीही दाबून ठेवा, ते ओरिजिनल असतं. सो ते कधीतरी ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्लिप ऑफ टंग असं म्हणतो. ओके, it's okay. तो ठीक आहे ना, बस ना आता. हे इगो, ते स्पिरिच्युअलिटी वगैरे सगळं ठीक आहे, मजा येत नाही यार तू नाही तर. असं कमी मिठाचा स्वयंपाक खाल्लाय का कधी? तसं वाटतंय. I mean ते आळणी जेवण बिवण जेवल्यावर जे काही वाटत असेल ना, तसं वाटतंय. सो तुझं असणंच खूप काही आहे. <laughs> आणि गरजेचं काय आहे तिच्या आईला, मैत्रीण आहे का मित्र आहे का कोया लफडं नाही ना, मग गप तुझी काशी कर ना. लफडं असतं, अफेअर असतं, काय अजून काय असतं, तर दहा वेळा विचार करायची गरज आहे की आता या वयात विवाहित आयुष्य जगताना, मुलं विवाहयोग्य होत असताना आपण असं कसं वागायचं? हम्म.
मुलं आपल्याला विचारून सगळं करणार आहेत. Are you sure? I don't think so. मुलं तेच करणार आहे जे त्यांना योग्य वाटतं, जेव्हा त्यांचा टाइम येईल. I hope की आपण जर काही चांगलं पेरलेलं असेल तर त्याचं फळ पण चांगलंच येईल आणि ते पण चांगलंच वागतील आणि चांगलंच करतील. बट त्या विचारांनी किंवा तसं होऊ नये भविष्यात म्हणून आत्ताचं माझं आयुष्य मी आळणी का करू, है ना? असं मी नाही करणार. ए तुला करायचं तू कर, ही सक्ती नाही आहे, ही सक्ती नाही, ही जस्ट रिक्वेस्ट आहे. आणि ही रील नाही, हा रोल आहे, रोल, कळलं? हा रोल खास तुझ्यासाठी, कविता नाही, रोल आहे role. Bye bye, God bless you.